नमस्कार, the home chef चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत सुपर टेस्टी pav bhaji. अशी pav bhaji घरच्या घरी आपण बनवत असू तर गाड्यांवरची किंवा हॉटेलमधली pav bhaji आपण विसरू आणि माझ्या पद्धतीने ही pav bhaji बनवून नक्की बघा. घरातले नेहमी अशीच बनवायला सांगतील याची मला खात्री आहे. चला तर मग pav bhaji बनवायला घेऊया. सर्वात आधी पावभाजीसाठी लागणारं साहित्य आपण इथे पाहूया. चार मोठे बटाटे मी उकडवून घेतलेले आहेत, तीन मोठे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत, तीन ढबू मिरची बारीक कट करून घेतलेली आहेत, चार मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, त्याला स्वच्छ आपण धुवून घेतलेला आहे, एक वाटी वटाणे घेतलेले आहेत आणि एक बीट आपण किसून घेतलेला आहे, चार मीडियम साईजचे गाजर कट करून घेतलेला आहे, दोन चमचे गरम मसाला, दोन चमचे धना पावडर आणि pav bhaji masala घेतलेला आहे. इथे बारा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेला आहे, एक वाटी कोथिंबीर घेतलेला आहे आणि एक लिंबूचा रस घेतलेला आहे. सर्वात आधी आपण भाज्या ज्या आहेत कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. इथे कुकरमध्ये एक वाटी मी फ्लावर घेतलेला आहे, एक वाटी वटाणे घेतलेले आहेत, एक वाटी गाजर घेतलेला आहे. या भाज्या मी आधी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ह्या भाज्या शिजण्यासाठी ठेवायच्या आहेत. आता कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत आपण या भाज्या शिजवून घेणार आहोत. आता भाज्या जोवर कुकरमध्ये शिजत आहेत तोपर्यंत आपण आलं लसणाचं वाटण बनवून घेऊयात. एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या टाकून याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. तुम्ही हवे असल्यास याचं वाटण मिक्सरमध्येही करू शकता, पण हातावरची टेस्ट छान येते त्यासाठी मी हे वाटून घेत आहे. आणि आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आपली तयार आहे. आणि आता पावभाजीसाठी पुढची तयारी आपण करूया. इथे कढईमध्ये चार मोठे चमचे तेल घेतलं आणि दोन मोठे चमचे बटर घेतलेलं आहे. बटर कधीही डायरेक्ट न टाकता आधी तेल टाकूनच बटर घालावा, नाहीतर बटर जळतो आणि भाजीला टेस्ट तेवढी छान येत नाही. आता हे बटर आपण व्यवस्थित वितळवून घ्यायचं आहे. आणि आता बटरही आपला छानसा मेल्ट झालेला आहे. याच्यामध्ये चार मोठे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो कांदा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित याला परतवून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांद्याला गुलाबी रंग येत नाही आणि छानसा परतला जात नाही तोवर आपण हे याच्यामध्ये छानसा परतवून घ्यायचा आहे. म्हणजेच कांद्याचा कच्चेपणा दूर होणं गरजेचं आहे. इथे कांदाही आपला छानसा परतवून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता तीन मोठे बारीक चिरलेले टोमॅटो आपण टाकून घेणार आहोत. टोमॅटोही आपण छानसे मॅश होईपर्यंत याच्यामध्ये परतवून घ्यायचा आहे.
आणि हे पहा, टोमॅटोही आपले छानसे विरघळले गेले आहेत. आता उरलेल्या भाज्याही आपण टाकून घेऊ. बारीक कट केलेली ढबू मिरची टाकूया, खिसलेला बीट टाकून घेऊ आणि आलं लसूण कोथिंबीरची जी पेस्ट बनवलेली आहे तेही आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बीट तुम्ही कुकरमध्ये ज्या भाज्या आपण शिजायला ठेवल्या होत्या त्यातही घालू शकता, पण मी खिसून घेतला आहे कारण त्याची टेस्ट आणखी छान येते. आता ह्या सगळ्या भाज्या आपण मिक्स करून एकजीव होईपर्यंत परतवून घ्यायच्या आहेत. ह्या भाज्या आपण जेवढ्या छानशा परतवू तेवढ्याच त्या शिजून मऊ होतात आणि सगळं सारण एकत्रित होऊन त्याची चव फार छान येते. या भाज्या आपण थोडं पाणी घालून परतवून घेऊ. स्मॅशर असेल तर त्याच्या साहाय्यानेही आपण करू शकतो. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे कारण सारण जे आहे ते खूपच घट्ट झालेलं आहे आणि भाज्या खाली तळाला चिटकू नये यासाठी आपण पाणी घालून थोडा वेळ असं परतवून घ्यायचं आहे आणि या भाज्याही व्यवस्थित शिजल्या जातील.
आता याच्यामध्ये पुढचे मसालेही आपण टाकून घ्यायचे आहेत. तीन मोठे चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. एक चमचा हळद घेतलेली आहे. दोन चमचा इतकं धने पावडर घेतलेलं आहे. दोन चमचा इतकं गरम मसाला घेतलेला आहे आणि शेवटीला pav bhaji masala आपण टाकून घेतलेला आहे. आता हे मसाले आपण छानसे मिक्स करून घ्यायचे आहेत. मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यासाठी थोडंसं पाणी घालून आपण ह्याला मिक्स करून घेऊयात, म्हणजे मसाले जे आहेत ते आतल्या आत छानसे फुगतील. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि हे मिश्रण आपण शिजू द्यायचं आहे. तोवर आपण चेक करूयात आपल्या भाज्या छानशा शिजल्या आहेत की नाही. आणि हे पहा, कुकरमध्ये भाज्या आपल्या छानशा शिजून रेडी झालेल्या आहेत. आता ह्या भाज्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. ह्या भाज्या गार झालेल्या आहेत आणि आता याची पेस्ट आपण बनवायला घेऊ. आणि इथे आपल्या भाज्यांची पेस्टही रेडी झालेली आहे. पाहू शकता खूपच स्मूथ अशी आपली ही पेस्ट रेडी झालेली आहे. आणि ज्या भाज्या आपण कढईमध्ये शिजत ठेवलेल्या होत्या तेही तुम्ही पाहू शकता, त्याही छानशा शिजलेल्या आहेत आणि त्याचं तेलही वेगळं झालेलं आहे आणि मसालेही व्यवस्थित शिजले आहेत. आता मिक्सरमध्ये वाटलेल्या भाज्याही आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. उकडलेले बटाटे हाताने स्मॅश करून मी घेतलेले आहेत. तुम्ही हवे असल्यास किसणीने याला किसूनही घेऊ शकता. आता या सगळ्या भाज्या आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. कढईतल्या भाजीला तुम्ही पाहू शकता किती छानसं तेल सुटलेलं आहे आणि एक सुंदर रंगही याला आलेला आहे. भाज्या छानशा मिक्स झालेल्या आहेत आणि आता कुकरमध्ये जे भाज्या शिजल्यानंतर पाणी उरलेलं होतं तेही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ढवळून या भाजीमध्ये टाकून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि अर्धा लिंबाचा रसही आपण याच्यामध्ये पिळून घेऊयात आणि सगळी भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता भाजीला छानसा घट्टपणा आलेला आहे आणि सुंदर रंगही आलेला आहे. कॅमेरामध्ये कदाचित तुम्हाला दिसत नसेल पण खूपच सुंदर रंग आपल्या भाजीला आलेला आहे. आता ही भाजी तशी रेडी तर आहे, पण याला दोन ते तीन मिनिटांसाठी आपण झाकण लावून ठेवणार आहोत. म्हणजे सगळे मसाले जे आहेत ते भाजीला व्यवस्थित लागले जातील आणि भाजी एकजीव होईल. दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवर आपण ही भाजी झाकून ठेवलेली होती आणि तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर रंग आलेला आहे आणि छानसा घट्टपणाही आपल्या भाजीला आलेला आहे. आणि सुगंध म्हणाल तर संपूर्ण घरभर हा पावभाजीचा वास पसरलेला आहे. खूपच जबरदस्त आपली ही पावभाजी रेडी झालेली आहे. आता भाजी तर रेडी झालेली आहे. आता याच्यासाठी लागणारं पाव आहे ते भाजून घेऊ आपण. इथे गरम तव्यावरती थोडंसं बटर टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडासा pav bhaji masala टाकलेला आहे. दोन चमचे तयार असलेली भाजीही टाकूया आणि पाव जे आहेत ते मधोमध कापून आपण त्याच्यावरती भाजून घ्यायचे आहेत. आणि हे पावही आपण प्लेटमध्ये काढूया आणि तयार असलेली भाजीही आपण ओतून घेऊया. आणि भाजीवरती आपण बटर सोडून घ्यायचं आहे. बटरशिवाय पावभाजी अधुरी आहे, त्यामुळे बटर आपण नक्की टाकायचं आहे. आता ही तयार आहे आपली सुपर टेस्टी पावभाजी. ही पावभाजीची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही पावभाजीची माझी रेसिपी कशी वाटली. आणि सोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन recipes पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सोबतच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thanks for watching.